कधी कधी अगदी लहान मुलंसुद्धा मोठ्यांसारखी वागायला लागतात, खूप मॅच्युअर असल्यासारखी बिहेव करतात, तेव्हा भीती वाटायला लागते. मला श्रीच्या बाबतीत थोडंसं आज तसं जाणवलं की म्हणजे एक प्रकारे त्याला Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Shri. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. उठा उठा उठा, एका मुलाचा birthday आहे आज, छान छान रेडी व्हायचंय. उठा.
मला नाही करायचं माझा birthday.
का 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 नाही करायचं? सांग सांग तर, का नाही करायचं? पप्पा नाहीत म्हणून. चलो शंभू हो गई. गुड मॉर्निंग सर्वांना.
Good morning.
त्याला जो ड्रेस घेतलेला ना, तर तो आज मी त्याला घालायला देणार आहे ना. श्री फोल्ड मारूया ना. ओके ओके, एवढंच ठीक आहे का? आणखी करून पण पटकन मारते. बघू. Happy birthday to you.
खूप साऱ्या तुला शुभेच्छा बरं का बाळा.
हॅलो, हॅपी birthday पिल्लू.
Thank you.
किती छान. मी येऊ शकलो नाही बरं का बाळा, सॉरी हा. मी आल्यानंतर परत सेलिब्रेट करू हा.
बर.
सॉरी.
तो करायचा नाही म्हणतोय birthday.
तसं करायचं नाही बाळा, सेलिब्रेट करायचा आणि मी आल्यास डबल करायचा, चालेल ना? तसं करू नकोस. मी काय म्हणतोय स्त्री, मी ड्युटीला येणार बाळा, समजून घेतोस ना? तू मोठा झालायस की आता. हम्म.
होय.
ने माटी देऊ का टिक्का देऊ?
नाही माटी.
ने माटी.
तर या इथं आई औक्षण करते श्रीचं आणि श्री खूप लकी आहे की त्याला त्याच्या आजीकडनं औक्षण करायला मिळतंय. खरं आम्ही खूप दुर्दैवी होतो की मी माझ्या दोन्हीकडच्या पण आजी बघितलेल्या नाहीत, आजोबासुद्धा पाहिलेले नाहीत. माझ्या जन्माच्या अगोदरच ते देव झाले आणि श्री आणि बाकी सगळी छोटी चिमुकली आमच्या घरातली आहेत ती खरंच खूप लकी आहेत. आणि पूर्वी ना हा मान अक्काला असायचा सुरुवातीचा आणि त्यानंतर आईला, आणि माझ्या सासरीसुद्धा अगोदर ज्येष्ठ आणि मग कनिष्ठ असा क्रम. तर तसंच आता मी औक्षण करते आणि आम्ही दोघीच आहोत, तर ऑब्वियस आहे की आम्ही दोघीच औक्षण करून घेतो आता. आणि खरं वहिनींना वगैरे खूप मिस करते मी, आईंना, सासू आईंना, त्यानंतर माझ्या जाऊबाई, नंदुबाई सगळ्या असतात तर खूप सुंदर वाटलं असतं. त्यांना कॉल्स केलेले पण सगळे आपापल्या कामात बिझी आहेत, त्यामुळे मग ते नाही येऊ शकले. हॅपी birthday.
मला एक दे की, मी घेते.
औक्षवंत हो, यशवंत हो, कीर्तिवंत हो. आहे की नाही?
होय, कीर्तिवंत तर जरूर हो बाळा.
Hello.
Happy birthday to you.
Thank you.
का उठलीस?
मजा सुटली मला.
मग
स्कूलला चाललो म्हणा आम्ही.
आज स्कूलला जायलोय.
शाळेत चालला नाहीस का?
हं?
जायला होय.
हम्म.
काय गिफ्ट पाहिजे बाळाला?
काय नाही.
तुम्ही या म्हणा फक्त.
तुम्ही या.
ड्रेस घ्यायचा का ड्रेस?
नको.
मग काय घ्यायची? चेअर?
नाही.
असला टेबल?
नको.
मग काय पाहिजे?
नको.
मामी.
काडी पिटी, काडी पिटी.
होय. काय केलं? काडी पिटी, काडी पिटी, काडी पिटी.
आगाव नुसतं.
कुल्ला चाललाय आता ती.
कुठे?
औ.
तुझ्या अकाउंटला पैसे पाठवतो, त्याला एक ड्रेस घे.
नको, काय उगं राहू दे.
नाही नाही, घे घे. कोण त्याला घेणार आहे तिथं आता?
राहू दे, काय नसतं. बघ कसं हसते.
टाकतो पैसे मी, घे एक ड्रेस त्याला.
आजीला बोला.
हं. चांगली येते का पोरं?
तेच.
बरं बरं.
बघ काय याच्यामध्ये.
चॉकलेट.
बरं बरं.
काढ बाजूला कॅरी बॅग.
चांगला लागला का भाव कालच्याला?
उड जास्त.
बरं. हो.
स्कूलमध्ये घेऊन जायचे.
हं, हं, हं.
आणि इकडे बघ.
पेन्सिल.
बरं बरं.
हे पण नाही.
कोणत्या अक्षराची?
मग सगळी तर चांगली येते का?
ए ए.
श्री, आता ह्याच्यातले ना तुझे स्टुडंट्स आहेत तेवढ्यांना द्यायचं.
मॅम काय, मॅम तसं नसतात करत. मॅम काय करतात सांगू?
हां.
म्हणतात की आज जे ॲबसेंट आहेत त्यांना ॲबसेंट राहू दे आणि जेवढे होते तेवढे त्यांना मिळाले ना की मग बाकीच्या पेन्सिल उरलेल्या घरी घेऊन जायच्या असं करतात.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. काय श्री?
आणि तेवढी कशाची कोणती?
आणि हा बॉक्स आहे ना, हे काढायचं तर याच्यात बसेल का? तर असं ठेवते. ठीक आहे. To go हॅपी.
या. या.
चला, मग वाढदिवस आता सेलिब्रेट करायचा का पप्पा आल्यानंतर?
पप्पा आल्यानंतर.
यशवंत हो माझं वासरू.
मी टिफिन बॅग.
Happy birthday.
काय झालं हाताला तुझ्या? काय भाजले ते?
पाऊस.
फटाके उडवता ना बघ श्री, म्हणून जपून उडवायचे असतात. चल, आमच्या birthday बॉय स्कूलला चल.
मी विचारायला गेलो होतो काकी शिवांच्या का, तर त्यांनी म्हणलं की ट्रिपला गेलाय.
कसं काय? हा होय, चल. बघ त्याला केवढं भाजलाय पाऊस हातात, बघितलंस ना? स्कूल बसची वाट बघतोय आम्ही, है ना?
हो.
काय तोपर्यंत चालू झालं.
एक डोंगर आहे, डोंगरासाठी पण एकदा उतरावं लागतंय.
हे दृश्य पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या लहानपणीची आठवण नक्की होणार आहे. म्हणतात ना, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, अगदी तशा पद्धतीचं हे गोड दृश्य.
10 मारा, हळू 10 मार. 20 25, 20 25, 40, 50, 60, 70, 80, 90, 100.
चला बॉक्समध्ये वा. बाय. कसलं भाजले रे लेकरा, काळजी घ्यायची असते रे. मम्मी मम्मी ओरडली का मग तुला?
नाही.
कधी दिवाळीमध्ये केलंस का तू हे?
हो, हे वाचलं होती तेव्हा.
वास्तुशांतीच्या वेळी पाऊस लावलेलास, मग खाली नाही टाकला पाऊस, हातातच उडवलाय पाऊस. <laughs> मग दुसरी गेलेला आहे स्कूलला आणि आता बघूया घरातली कामं वगैरे बाकीची आहेतच, ती आवरायची आहेत, शिवाय ब्लॉग एडिट करायचा आहे आणि त्याच्या birthday साठीचं म्हणते त्याचं एकच आहे की पप्पा आल्याशिवाय मी केक कट करणार नाही म्हणून. बघू, यांच्याशी पण बोलून घेऊन मग डिसाईड करू आपण. नाश्त्यामध्ये हे अशी हेल्दी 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 सगळं आहे. सो आता आम्ही नाश्ता करून घेतो.
A few Moments later.
कसा होता आजचा दिवस?
छान.
2 पेन्सिल्स उरल्या आणि चॉकलेट्स
तीन होत्या आणि श्रीषाची हरपली म्हणून मी तिला एक दिली.
एक्स्ट्रा.
नाहीतर तीन होत्या, आता दोन आहेत.
चला, क्लासमध्ये सगळ्यांनी विश केलं.
हो.
आमच्या स्त्रीला छान असं कार्ड मिळालेलं आहे birthday चं, हो ना? I am so glad that God send you into this world. Happy birthday dear. किती गोड, खूप छान.
काय
तुझ्यासाठी
काय आहे?
खोलून तर बघ, इथं खोल. मी मदत करू का?
नको, येते मला स्टॅप काढायला.
असं काढ आता.
काय तर गमोड आहे याच्यामध्ये. उय,
काय
काय तर काय स्टॅप केली तू. काढ. उय, याच्यामध्ये आणखी एक पाक आहे.
दाखव,
हो बघ, आणखी एक पाक निघाला म्हणते. आणखी एक. मला वाटतंय जुन्या काळातले शिक्के.
कस काय बरं तुला माहित?
काय तसा आवाज येईल मला.
बघू, काढ तर काय. काढून देऊ का मी?
नको ते काढलं पण. किती पाक आहेत?
अजून पॅकिंग आहे.
हो. उय, जुन्या काळातले शिक्के निघाले. माझं खरं निघालं, माझं खरं निघालं.
दाख
1 रुपयाचं पण शिक्का. हे बघ. थांब एक मिनिट ना.
दिले का?
आता ना. हां, श्रीने बघा एवढे साठवलेत आतापर्यंत, वेगवेगळे कलेक्शन केले.
पहिले जुन्या काळातले आमच्या लहानपणचे 1 रुपया, 1 MP, 1 आणा, 5 पैसे, 10 पैसे आहेत.
आणि हा पण असला पण आहे जुन्या काळातला.
पुरी हात करतात तसं.
5 पैसे वगैरे त्याचे.
3 रुपये शिक्के.
एक 10 पैसे, 5 पैसे.
योकी MP आहे बाबा, योकी.
MP 1 रुपया.
MP
एक MP ती माझ्या काळात होती. 5 पैशाला गुळपुडी यायची, चहापुडी एक आणि गुळपुडी एक.
बघ बाळा, हे MP आहे. श्री, हे सगळं ना सेपरेट त्याच ह्याच्यात ठेव, त्या पॅकेटमध्येच ठेव.
काढून टाकलं त्यानं.
वाटलं तुला सरप्राईज?
खूप छान,
तुला खूप आवडतात ना नाणी? आता किती सारी नाणी झाली आहेत तुझ्याकडे.
खूप जास्त.
खुश?
खूप
चला मग अभ्यास करायचा.
हो.
ओके, चल let's get started. हे बघ, तर श्रीला वाढदिवसाचं त्याचं जे गिफ्ट आहे त्याच्या पप्पाकडनं, तर ते कॉईन्स होतं, म्हणजे जुनी नाणी जी संकलित करायची असतात तर ती त्यांनी पाठवली आहेत. आणि माझं जे काही गिफ्ट आहे मी त्याला देणार आहे, ते ऑन the way आहे, थोड्या वेळात येईलच. गिफ्ट त्याच्यासाठी सिलेक्ट केलं ना तर ते खूप युजफुल आहे. एक आहे ह्यांनी पाठवलेले ते म्हणजे त्याचा छंद जोपासणारं, आणि मी जे ऑर्डर केलं तर ते त्याला daily उपयोगी येणार आहे असंच आहे, आणि तुम्हा सर्वांना पण ते आवडणार आहे, त्यामुळे पाहत राहा, थोड्या वेळात येईल तेव्हा कंटिन्यू करेनच मी. हे बघ, birthday gift कडनं birthday gift आहे.
Thank you.
नाही
अय्यो बाई, लय भारी
Wow.
आवडला?
भारी बाबा.
खुश?
खुश.
आता ही खुशी होईल अन खुर्ची होय, बसून करायचं आहे होय.
तसाच असतं ते, बसून करायचं. ते असं ठेवून दाखव की समोर. बस तू पाय ठेव.
पण इथं खरं असं आहे.
हो हो
मजबूत आहे ना?
हो
आवडला?
हो.
आता इथे काय ठेवणार तू?
कप.
कप. आणि इथं
इथं अभ्यासाचं साहित्य.
कलर.
कलर तर खूप भारी आहे.
हे धरा मग अभ्यास करा आता.
आता.
लगेच.
होय, वेळ कशाला.
तर श्री शाळेतून आल्यानंतर मग त्याला छानसं थोडंसं गिफ्ट वगैरे दिलं, म्हणजे मी त्याच्यासाठी स्टडी टेबल मागवला होता आणि यांनी तिकडनंच त्याच्यासाठी त्याला नाणे कलेक्ट करायची एक आवड आहे, सो ते पाठवलेलं. आणि केक कट करण्यासाठी खूप इन्सिस्ट केलं मी श्रीला, पण त्याची इच्छा अजिबात नव्हती. तो खूप जास्त असं डिसअपॉइंट झाल्यासारखाच होता आणि पप्पा आल्याशिवाय मी काही कट करणार नाही हेच त्याचं वाक्य कायम होतं. त्यामुळे मग आत्ता तो वरती बेडरूममध्ये आहे, आजी त्याला गोष्ट सांगते, त्या दोघांचा आवाजही येत असेल तुम्हाला. वेळा आपण वयाने जरी मोठे असलो ना तरी मुलांच्या त्या सगळ्या हट्टासमोर हतबल होऊन जातो. आणि गिफ्ट तर त्याला स्टडी टेबल खूप दिवसापासून हवं होतं, सो तो ते तर मी दिलेलंच. आणि यांनी तिकडनं कॉईन्स वगैरे पाठवले होते. सो माझं पण गिफ्ट शिवाय ह्यांचं पण गिफ्ट त्याला रिसीव्ह झालं आज. पण तो तितका म्हणजे मनावर तितका खुश नव्हता. खुश म्हणजे त्याचं असं होतं की काही झालं तरी मला पप्पांसोबतच केक कट करायचा. सकाळी शाळेला जाताना आम्ही औक्षण वगैरे केलं होतं त्याचं, त्यानंतर थोडंसं स्वीट बनवलेलं त्याच्या आवडीचं. सो त्या सगळ्या गोष्टी म्हणजे पेढा जो असतो ना, दुधापासून आपण दूध घोटतो, खवा आणि त्याचा पेढा बनवतो, तर ते सगळं बनवलेलं. तो खुश होता, पण कुठेतरी थोडाफार म्हणजे आतून असा नाराज असल्यासारखाच होता. सो कपकेक होते ते मी त्याला स्कूलमध्ये पण दिले होते, तर तेच त्यांनी हे केलं. पण बाकी त्यांनी म्हणजे किती लहान मुलांना केक आवडतात, मला आश्चर्य वाटलं त्याचं त्या बिहेवियरचं, की एरवी केक कट करायच्या अगोदरच त्याचं असं टेबलवर केक लावतो, तर त्यावेळेस तो असं टेस्ट करतो, एवढं त्याला राहवत नाही. पण आज त्यांनी डिरेक्टली नाही म्हणजे नाही असं वागला आणि कुठेतरी वाईट पण वाटलं की हे असते तर म्हणजे येऊ शकले असते हे आजच्या दिवशी तर बरं झालं असतं, कारण त्याचं ते मन राखलं गेलं असतं. पण ड्युटीसुद्धा तितकीच महत्त्वाची. कधी अगदी लहान मुलंसुद्धा मोठ्यांसारखी वागायला लागतात, खूप मॅच्युअर असल्यासारखी बिहेव करतात, तेव्हा भीती वाटायला लागते. मला श्रीच्या बाबतीत थोडंसं आज तसं जाणवलं की म्हणजे एक प्रकारे त्याला पप्पांचा राग आलेला की त्या सिच्युएशनचा राग आलेला, ते मला तितकं नाही सांगता येणार, पण तो कुठेतरी नाराज तर नक्कीच आहे. आणि बाकी तो आमच्या सगळ्यांशी व्यवस्थित बोलतो, यांच्याशी पण फोनवरती थोडंफार बोलला, पण इतकं जास्त ओपन अप नाही झाला तो, कारण त्याला कुठेतरी वाटलं की मला प्रॉमिस दिलेलं त्यांनी तोडलं, पण त्यांच्यासाठी त्यांची ड्युटी फर्स्ट आहे हे आणखी त्याला समजत नाही. मी समजवण्याचा प्रयत्न केला आहे, आता हळूहळू समजेल तो, या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षी आणखी काही गोष्टी त्याला उमगतील आणि थोडा हट्ट वगैरे कमी होईल. बाकी तो तसा अगदी दुसऱ्या कुठल्या गोष्टीत इतका अवांतर हट्ट नाही करत, पण कुठेतरी ते असतं ना बालहट्ट म्हणतात ना आपण, तीन हट्ट, राजहट्ट, स्त्री हट्ट आणि बालहट्ट, त्याच्यापुढे हात टेकतो. अगदी तसंच आज मी हात टेकले, त्यांनी शेवटी केक कट केलाच नाही. आणि तर त्याला मी म्हटलं ना की शाळेतून आल्यानंतर ते गिफ्ट्स वगैरे रिसीव्ह झाल्यानंतर चला आपण जाऊन केक घेऊन येऊ, आणि डेकोरेशनचं तर साहित्य मी अगोदरच आणलेलं होतं, त्यामुळे मग मुलांना बोलूया आणि छान सेलिब्रेशन करू तुझ्या फ्रेंड्सना बोलून. पण ऐकायला पोरगं तयारच नाही अजिबात, नाहीच नाहीच, शेवटी नाहीच म्हटला तो. It's okay, चालायचंच. पण मला कुठेतरी आई म्हणून ते हुरहुर लागून राहिली. ते काही सोशल गोष्टी करायच्या होत्या त्याच्या वाढदिवसानिमित्त, त्या करता नाही आल्या. पण हे जेव्हा येतील बंदोबस्तावरनं तर वापस आले की आम्ही ते नक्कीच करू आणि ते तुम्हीसुद्धा व्लॉगमध्ये, अपकमिंग व्लॉग्समध्ये पाहालच, कारण की तो दिवस मिस जरी झाला तरी त्यानिमित्ताने आपण परत करू शकतोच की, असं म्हणून मग ते आपण करूया. आणि आता वाढदिवस तर काय त्यांनी नाहीच केला आहे, तर बघू हे आल्यास केक कापायची त्याची इच्छा आहे. तसं त्या दिवशीच त्या गोष्टी करणं अपेक्षित असतं, पण ते चालायचंच. सो ओव्हरऑल असा होता आजचा पूर्ण दिवस. आम्ही खूप जास्त त्याला हे करण्याचा प्रयत्न केला की डायव्हर्ट त्या विषयावरनं पप्पा हा टॉपिक बाजूला सारून बाकीच्या गोष्टी बऱ्याच साऱ्या त्याच्याशी बोललो आणि सगळ्यांचे फोन कॉल्स आले, मामा म्हणा किंवा सगळेजण रिलेटिव्ह सगळ्यांनी बोलले, छान छान विशेष दिलं. तुम्हीसुद्धा बऱ्यापैकी कमेंट बॉक्समध्ये एवढं सुंदर त्याला विश केलं, त्यासाठी मनापासून तुमचे आभार सगळ्यांचे. तुमचे आशीर्वाद पाठीशी असतील तर अजून खूप काही करायचं आहे आणि खूप पुढे जाईल तो भविष्यामध्ये सुद्धा. आणि त्यासाठी तुमच्या आशीर्वादाची आणि स्वामींच्या आशीर्वादाची खूप सारी गरज आहे. सो तुमचे आशीर्वाद असेच नेहमी सोबत राहू देत, हे प्रेम असंच कायम राहो एवढीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजचा हा vlog मी इथेच थांबवते. आता चला भेटूया उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.